नमस्कार, जय शिवराय. आज एक शासन निर्णय किंवा एक शासन परिपत्रक गिरणी कामगारांसंदर्भात किंवा गिरणी कामगारांचा जो घराचा प्रश्न आहे त्या संदर्भात एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला किंवा एक शासन परिपत्रक काढण्यात आलं आणि त्यामध्ये खरं तर या राज्यात लोकशाही बुडवण्याचं किंवा हुकुमशाही आणण्याचं काम हे सरकार करते का हा प्रश्न आपण नेहमीच विचारत आलोय. नक्कीच त्याचा प्रत्यय आज मात्र सरकारने दिलेला आहे किंवा शासनाने दिलेला आहे आपल्याला. ज्या पद्धतीनं आपण गेली काही दिवस म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय झाला जो गिरणी कामगारांच्या घरांसंदर्भात होता की मुंबईमध्ये जागा शिल्लक नसल्यामुळे गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं दिली जातील आणि ती नाकारल्यास गिरणी कामगारांचं मुंबईतील किंवा त्या घरांवरचा जो एक हक्क आहे किंवा अधिकार आहे किंवा त्यांच्या अर्जाचा यापुढे विचार केला जाणार आहे असा एक तो जी आर होता. अन्य खूप सारे मुद्दे होते, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात हा होता आणि त्याला आपण त्या दिवसापासून संघटना, संस्था असतील, युनियन, अन्य छोटे मोठे म्हणजे प्रत्येक गिरणी कामगार त्याला विरोध करताना आपल्याला पाहायला दिसतोय. परंतु सरकारने या माध्यमातून नक्कीच दाखवून दिलेले आहे की आम्हाला तुमच्या विरोधाचा किंवा तुमच्या संघर्षाशी काही देणं घेणं नाही, आम्ही आमची हुकुमशाही मात्र नक्कीच राबवणार हे दाखवण्याच्यासाठी म्हणा किंवा ते दाखवण्याचं काम आजच्या शासन निर्णयातून किंवा शासन परिपत्रकातून सरकारने केलेलं आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात की मुंबईमध्ये जागा शिल्लक नसल्यामुळे एक लाख घरं मुंबई महानगर क्षेत्रात गिरणी कामगारांसाठी दिली जातील. आणि त्याहून दुर्दैवाची गोष्ट म्हणजे की त्या घरांची किंमत पंधरा लाख असणार आहे, म्हणजे जी बांधकाम खर्च पंधरा लाख असेल आणि त्यातला साडे नऊ लाख रुपये गिरणी कामगारांच्या हिश्श्याचा आणि साडेपाच लाख रुपये सरकारी अनुदान त्याला मिळणार. म्हणजे ह्या सर्व जर गोष्टी आपण पाहिल्या तर नक्कीच एक प्रश्न मात्र आत्ताच्या राज्यकर्त्यांना विचारला पाहिजे की अरे तुमच्यात माणुसकी थोडी तरी जिवंत आहे का? कारण ज्या पद्धतीने गिरणी कामगार या गोष्टीसाठी संघर्ष करत होता किंवा वेळोवेळी विरोध दर्शवत होता त्याचा कुठेतरी विचार करून गिरणी कामगारांशी चर्चा करणं मात्र सरकारचे एक लोकशाही म्हणून काम होतं, ते कुठेही केलं नाही. वारंवार काही संघटना असतील, संस्था असतील यांना वारंवार सरकारकडून आश्वासनं देण्यात आली की मुख्यमंत्र्यांची मीटिंग लावतो, एक संयुक्त मीटिंग घेऊन सर्व संघटनांबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा घडवून आणतो आणि मग आपण एखादा चांगला निर्णय घेऊ, असं वारंवार सांगण्यात आलं. परंतु आज अचानक जो काही एक शासन परिपत्रक जाहीर करण्यात आले त्याच्यामध्ये सरळ उल्लेख केलेला आहे की मुंबई परिक्षे मुंबई महानगर क्षेत्रामध्ये गिरणी कामगारांना एक लाख घरं दिली जातील आणि त्याची किंमत साडेनऊ लाख असेल. नक्कीच ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि माननीय एकनाथराव शिंदे साहेब आपल्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही संपवण्याचं काम कुठेतरी केलं जाते.
आणि माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम ब बांधवांना एक मात्र नक्की विनंती आहे किंवा विचार करा अशी माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की ही हुकुमशाही आज भले गिरणी कामगारांसाठी असेल, परंतु ही हुकुमशाही ज्या दिवशी किंवा या हुकुमशाहीचं विष आपल्या घरापर्यंत पोचेल त्यावेळी नक्कीच हे भयानक असेल खूप. त्यामुळे नक्कीच अशा हुकुमशाहीला गाडण्याचं काम मात्र नक्कीच एक सामान्य जनता म्हणून आपल्या सर्वांचं आहे. धन्यवाद.